किती घेतो? आता आपण पाच घ्यायचं.
एक एक एककला तीन, ला चार, एककला चार,
पाच एक पाच, पाच एक पाच, ए, पाच एक पाच मांडायचं. पाच इथं पाच दोन, मग इथं पांढरे आहेत ते दोन पांढरे मांडायचे.
दशकला दशकला तीन, शतकला तीन,
इथं पाच मांडून इथं पाच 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 म्हणजे इथं पाचचा पाडा दोन मोठे मांडायचे. पाच एक पाच, पाच दोन दहा.
शतकला
इथं आता हे तीन तीन आहेत, मग इथं तीन किती मांडायचे? निळे कलरचे तीन मांडायचे. मग इथं तीन मांडले आणि आपल्याला ह्या पाच इथं बेरीज करायची.
एककला एक, एककला एक,
तीन तीन आपल्याला सोपा गुणाकार येत नसला तर ती बेरीज करू शकतो.
दशकला एक, दशकला एक,
पाच आणि पाच दहा आणि एक पाच पंधरा. मग इथं पाच मांडायचे आणि इथं पंधरा मांडून टाकायचे.
एककला शतकला एक,
आता हिरवे हिरवा रंग किती आहे? चार. मग इथं चार चार मणी मांडायचे, इथं पाच मांडायचं. मग ह्याची पण तसंच करायचं. तुम्हाला गुणाकार येत असेल तर आपण पाचचा पाढा चार बोटं मारायचं, आणि येत नसेल तर इथं पाच बेरीज करायची.
शतकला सात,
पाच आणि पाच दहा आणि दहा आणि पाच पंधरा आणि वीस.
पाच, हजारला पाच, पाच हजार सातशे अकरा,
मग इथं वीस मांडून टाकायचे. आता इथं पंधरा आहेत, मग पाच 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 आहेत, मग इथं पाच मांडायचे
हजार
आणि इथं पण पाच मांडायचे. मग पाच पाच आणि पाच पाच मिसळले दहा, दहा पाच मिसळले पंधरा, पंधरा पाच मिसळले वीस, वीसात पाच मिसळले पंचवीस.
दशक.
मग इथं पंचवीस उत्तर आहे. आता.